भाजपमध्ये स्वार्थासाठी येणाऱ्यांनी 3 वर्ष पक्षात काम करावं, त्याग करावा, तिकीट मागू नये असं सांगत आमदार सुभाष देशमुख यांनी आयत्या पीठावर रेघोट्या मारणाऱ्यांना पक्षात प्रवेश नको अशी स्पष्ट भूमिका मांडली आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. शहरात दोन देशमुखांच्या विरोधातील नेत्यांना भाजपमध्ये प्रवेश दिला जात आहे. आमदार सुभाष देशमुख यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी माजी आमदार दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशाला विरोध केल्यानं त्यांचा पक्षप्रवेश ऐनवेळी रद्द करण्यात आला. दरम्यान गुरुवारी आमदार सुभाष देशमुख यांनी पत्रकार परिषदेत याबाबत आपली भूमिका मांडताना भाजप हा पक्ष त्याग करणाऱ्या कार्यकर्त्यांवर टिकून आहे. भाजपमध्ये पहिलं राष्ट्र, नंतर पक्ष आणि त्यानंतर आपण असं सूत्र आहे. मात्र आता नव्यानं येणारे हे पहिले मी म्हणतात. भाजपमध्ये फक्त तिकिटासाठी प्रवेश करत आहेत. अशा लोकांना तिकीट न देता 3 वर्षे पक्षाचं काम करू द्यावं असं सांगतानाच आयत्या पीठावर रेघोट्या मारणाऱ्यांना प्रवेश नको अशी स्पष्ट भूमिका आमदार सुभाष देशमुख यांनी यावेळी व्यक्त केली.
जनतेच्या आशीर्वादानं दक्षिण विधानसभेमध्ये सभापती भारतीय जनता पक्षाचा झाला. आता तरी एकाला 2 आमदार आहेत बहुतेक. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आमचेच कार्यकर्ते एवढे ताकदवान आहेत, जनता आमच्याबरोबर आहे आणि जनतेचा आमच्यावरती विश्वास असल्यामुळं मला असं वाटत नाही की घ्यावं. पण घ्यायची तयारी आहे का तर 100% तयार आहे. पण मला असं वाटतं की त्यांनी थोडीशी जरा त्यागाची भूमिका ठेवावी. भारतीय जनता पक्ष हा त्यागाचा पक्ष आहे. पहिल्यांदा राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः. पण मला असं वाटतं की आता जे येत आहेत ते अगोदर स्वतः काय आहे का बघतात, नंतर जमलं तर पार्टी आणि नंतर राष्ट्र तर कशावर खायचं हे बी माहिती नाही. मला असं वाटतं की मी प्रत्येकाचं सांगतो, मी आजही सांगतो, ज्यांना जे तिकिटाच्या अपेक्षा येत आहेत, तिकीट नाही मिळाले की बंडखोरी पक्की आहे त्यांची, कुणाची का असं जिल्ह्याभरामध्ये असू शकते ते. पण मला असं वाटतं की पक्षाचे जे धोरण आहे त्या धोरणाशी मी काम करण्याचा प्रयत्न आजपर्यंत करतोय. म्हणजे त्यागाचा पक्ष मी म्हणलं की आता 2004ला नेतृत्वानं मला सांगितलं की तुला उभं राहायचं नाही, बिनविरोध राष्ट्राला दिलं. नेतृत्वानं सांगितलं सोलापूर लोकसभा लढवायचं आहे. मी असं म्हणलं ना डरपोकसारखा मुख्यमंत्र्याच्या विरोधात मी कसा लढू. नेतृत्वानं सांगितलं माढ्याला जा. मी असा विचार केला नाही शरद पवार साहेब मोठे आहेत ते, मी तिकडे जाऊन काय करू, मी म्हणलंच नाही कधी. मला नेतृत्वानं सांगितलं तुळजापूरला जा, गेलो मी तिकडं. नेतृत्व म्हणजे पक्षाने जे सांगत शेवटी मी आहे आणि मी माझं कधीच मांडत नाही हे नक्की आहे, मी मांडणार पण नाही. पण मी कार्यकर्ता म्हणून मला असं वाटतं की विकसित करण्याचा प्रयत्न भविष्यात करणार आहे. माझ्या या मतदारसंघातला कार्यकर्ता भाजपच्या संस्कृतीशी कसा एकरूप होईल ह्याचा मी प्रयत्न करायला लागलेला आहे.